अंगणवाडी सुपरवायझरसाठी कोणकोणते कागदपत्र पाहिजेत तर ती यादी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि तुम्हाला कोणताही प्रश्न असू द्या पंच्याण्णव पंचे सॉरी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तर लिहून घ्या यादी, कागद पेन जवळ घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पाहिजे टी सी. टी सी म्हणजे तुमचं शेवटचं शिक्षण जे झालेलं आहे ते टी सी पाहिजे, ग्रॅज्युएशनच्या नंतरची आवश्यक आहे. हां, जर तुम्ही मुक्त विद्यापीठातून परीक्षा दिली असेल तर मात्र तुमच्याकडे कोणतीही टी सी असली तरी काही हरकत नाही. तुमच्याकडे दहावा वर्ग, बारावा वर्ग आणि पदवीच्या सर्व मार्कलिस्ट ह्या असणं आवश्यक आहेत. विशेषतः जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्या काढून घ्या. मार्कलिस्ट नसतील तर बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा त्या ठिकाणी चालू शकेल, तुम्ही बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. नंतर पाहिजे तुमच्याकडे M S C I T certificate. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही ओबीसी असाल, N T A, N T B, N T C आणि एन टी डीमध्ये जर असाल तर नॉन क्लिअर सर्टिफिकेटची गरज आहे. एस बी सीसाठी सुद्धा नॉन क्लिअर पाहिजे. एस सी एस टीसाठी नॉन क्लिअर सर्टिफिकेटची गरज नाही. नंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत का नाही याच्यासाठी तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा पाहिजे. आणि ओळखीचा पुरावा किंवा रहिवाशाचा पुरावा म्हणून तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान लायसन कार्ड सॉरी मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन हे तीन चारपैकी एक डॉक्युमेंट असलं तरी सुद्धा चालतं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही खेळाडू असाल, दिव्यांग असाल, अजून तुम्ही अनाथ असाल तर तुमचं त्याचं सर्टिफिकेट, माजी सैनिक असेल त्याचे सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. हे सर्व महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे पाहिजेत. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुमचं लग्न झालेलं जर असेल, तुमचं टी सीवरचं नाव हे आईवडिलाकडचं असते आणि आताचं नाव हे तुमचं माहेरचं आहे. त्यामुळे आताचं जर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जर वेगळं असेल तर तुम्हाला गॅझेट किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र जे मॅरेज सर्टिफिकेट असते, गावात कुठेही भेटते, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समितीत मिळते, तिथून तुम्ही ते आणून ठेवायचं आहे. अन्यथा काय होते की वेळेवर मग तारांबळ उडते आणि मग तुमचे प्रॉब्लेम होतात. तर असे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आवश्यक आहे. खेळाडू असाल, धरणग्रस्त, भूकंपग्रस्त तर तुम्हाला ते सर्टिफिकेट सुद्धा असणं आवश्यक आहे. तसंच अंगणवाडी सुपरवायझरसाठी आपली नवीन बॅचेस या ठिकाणी सुरू होत आहेत. त्या नवीन बॅचेस तुम्ही सुद्धा जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, आजच्या जमान्यामध्ये अभ्यास पेक्षा सुद्धा महत्त्व आहे की तुम्हाला मार्गदर्शन योग्य असणं आवश्यक आहे. योग्य जर मार्गदर्शन नसेल तर वेळोवेळ वाया जाते आणि त्या पदापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तुम्हाला डॉक्युमेंटबद्दल काही डाऊट्स असतील, बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की या परीक्षेची ए टू झेड माहिती तुम्हाला या चॅनलवर भेटणार आहे. Thank you.